कळंबोली येथील भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सरस्वती काथारा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व पक्षीय नेते मंडळी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचबरोबर आपण पाहतोय की संगीतमय देखील आहे. तर गणेश दादांना विनंती असेल की आपण यायचं आहे. निलेशजी भोईर साहेब यांचं देखील इथे शुभागमन झालं. शंकराजी भोईर साहेब यांचं देखील.
या कळंबोली शहराचा विकास व्हावा म्हणून सातत्याने गोरगरिबांसाठी आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी त्या घटकाला ज्या शासकीय योजना असतील आणि त्यांचं कोणतंही काम असू दे, ते पूर्ण करण्यासाठी झटणारी तुम्हा आम्हा सगळ्यांची सरस्वतीताई हिचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाचा औचित्य साधून गेले 15-20 दिवस परदेश दौऱ्यावर असलेले आपले विरोधी पक्षनेते आदरणीय प्रीतमदादा म्हात्रे, त्याचप्रमाणे आत्ताच इथे उपस्थित झालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आदरणीय सतीशजी पाटील सर.
आता ते तर मी आता काय बोलू शकत नाही, कारण आमचे पक्षसृष्टी ठरवतील आम्हाला पुढे न्यायचं की मागे न्यायचं. पण जनता माझ्यासोबत आहे आणि मला जरी संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेल. धन्यवाद.